माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग ब्याण्णव अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. गोपींचे बोलणे ऐकून कृष्णाने पराजय मान्य केला, म्हणूनच गोपींच्या त्या वचनाच्या प्रभूने जय जयकार केला. आता बघूया पुढे. तासाम वाचो जयंतीही. तसा तर भगवंताचा पराजय झाला नाही व कधी होणार पण नाही, पण गोपींची झालेल्या संभाषणात गोपींचा विजय झाला. तर हा जीव ईश्वर यांचा संवाद आहे बरं का. जीवाची परीक्षा पाहूनच ईश्वर त्याच्यावर कृपा करतो. गोपींची सर्व तऱ्हेने परीक्षा पाहूनच श्रीकृष्णाने त्यांना अधरामृताचे, दिव्यरसाचे, अद्वैत रसाचे दान दिले. प्रभूने विचार केला की या गोपींचे खरे प्रेम आहे, जर मी आज यांचा अवहेर केला तर ह्या प्राणत्याग करतील. कृष्णाची खात्री झाली की गोपी शुद्ध भावाने माझ्यात समरस होण्यास आल्या आहेत, म्हणून त्याने त्यांना आपल्यात लीन करून घेतले. कृष्णाने एकाच वेळी अनेक रूपे धारण केली. जितक्या गोपी तितके कृष्ण, आणि प्रत्येक गोपीसोबत एक एक कृष्ण ठेवून रासक्रीडेला आरंभ केला. कृष्णाने प्रत्येक गोपीला छातीशी लावून प्रगाढ लिंगन दिले. गोपींना शुद्ध जीवांना परमानंद प्राप्त झाला. जीव आज ईश्वरमय झाला. ते दोघे एक झाले. या मिलनाने जीव ईश्वर दोघांनाही आनंद झाला. गोपी कृष्णमय भगवत स्वरूप झाल्या. परस्परांचे हात हातात धरून ते सर्व नाचू लागले. हे सर्व जीवाचे ब्रह्माशी ऐक्य घडले. याप्रमाणे अद्वैत सिद्धांताचे आचार्य शुकाचार्यांनी रासलीलेत अद्वैत्याचे वर्णन केले आहे. रासक्रीडेत साहित्य, संगीत, नृत्याचा समन्वय असतो. या रासलीलेत कामाचा लेश मात्रही संबंध नाही. देव, गंधर्व, नारद इत्यादींनी आकाशातून ही रासलीला पाहिली. पाहता पाहता ब्रह्मदेवाच्या मनात असा विचार आला की कृष्ण गोपी निष्काम तर नाहीतच, पण देवभान विसरून या प्रकारे परस्त्रियांबरोबर लीला करणे शास्त्र मर्यादेचा भंग नव्हे काय? कृष्ण अवतार धर्म मर्यादेसाठी आहे, स्वेच्छाचार करण्यासाठी नाही. ब्रह्मदेव रजगुणांचे अधिष्ठाता दैवत होय. ज्यांच्या दृष्टीत रजगुण असतो तो सर्वत्र तसेच पाहत असतो. ब्रह्मदेव साशंक झाले. इकडे श्रीकृष्ण विचार करीत होते की त्याला मीच तर धर्म शिकविला आणि आज मला शिकवू पाहत आहे. ब्रह्मदेवाला हे कळत नव्हते की रासलीला धर्म नव्हे, ते धर्माचे फळ होय.
प्रभूने त्यावेळी एक चमत्कार केला. सर्व गोपींना आपले स्वरूप दिले. आता सर्वच कृष्ण दिसू लागले. गोपी दिसत नव्हत्या हो, सर्वच पितांबरधारी कृष्ण दिसत होते. एकमेकाशी रास खेळत होते. रमा रमेशो. ज्यावेळेस आपण श्रवण करतो त्यावेळी डोळ्यासमोर जर चित्र आणलं तर अजून जास्त आपल्याला मनापासून भाव निर्माण होतो व आपण त्यात तल्लीन होतो व आपल्या लक्षात सुद्धा राहते. आता ब्रह्मदेवाला कळून चुकले की हे काही स्त्री पुरुषांचे मिलन नाही. श्री कृष्ण गोपीरूप झाले, गोपी कृष्णरूप झाल्या. ब्रह्मदेवाने श्रीकृष्णाला प्रणाम केला. तुम्ही सुद्धा प्रणाम करा. रास बिहारी लाल की जय. बोला रास बिहारी लाल की जय. अहो तुम्ही पण बोला रास बिहारी लाल की जय. स्त्रीत्व पुरुषत्व या विजातीय तत्वाचे मिलन नव्हे तर अंश अंशीचे मिलन होय. आज गोपी कृष्णमय झाल्या, ब्रह्मरूप झाल्यानंतर जीवाचे जीव पण कुठे उरले? ब्रह्मदेवाने क्षमा मागितली. गोपींची इच्छा होती की कृष्णाने त्यांच्या शिरावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद द्यावा की जेणेकरून त्यांना काम नष्ट होईल. ईश्वराची कृपा झाली म्हणजे लौकिक कामाचा नाश होतो. तत्रो निदेही करपम जमार्त बंध हो तप्तस्तनशूच शिरस्तु स किंकरिनाम. पुरुषत्व तर अभिमान अहमचे सूचक होय. ईश्वराच्या दरबारी पुरुषत्व अर्थात अभिमानाला कोणते स्थान नाही. जो जीव गोपीभावाने नम्रतेने तेथे जातो त्याला तेथे प्रवेश मिळतो. नारदाला पश्चाताप वाटू लागला की पुरुष रूपात येण्याऐवजी ते स्त्री रूपात आले असते तर त्यांना रासरसाची प्राप्ती झाली असती. नारदाला काय माहिती, पुरुष तो एक पुरुषोत्तम और सब व्रजनारी है. इतक्यात नारदेने इतक्यात राधेने नारदाचा म्लान झालेला चेहरा पाहिला. काय झालं? म्लान झालेला चेहरा पाहिला. वृंदावनाची अधिष्ठात्री देवता राधिका असे इच्छित नव्हती की वृंदावनात आलेल्या अतिथीला कोणत्याही प्रकारचे दुःख कष्ट वा सहन करण्याची पाळी यावी. तिने नारदांना त्याच्या निराशेचे कारण विचारले. नारद म्हणाला, मला श्रीकृष्णाची रास खेळून गोपीसारखा आनंद मिळावा अशी इच्छा आहे. तर राधा काय म्हणाली? राधा म्हणाली, ऋषे, आपण राधा कुंडात स्नान कराल तर आपल्याला रासलीलेत प्रवेश मिळेल. राधा कृष्णात स्नान करताच नारदाची नारदी झाली. त्यांनी विचार केला की परमात्म्याची प्राप्ती होत असेल तर स्त्री होण्यात कोणतीच अडचण असू नये. पुरुषत्वाच्या अभिमानानेच तर मला आजवर प्रभूपासून दूर ठेवले. आज पावे तो मी पुरुष आहे, कीर्तन कराय, याच अभिमानात मी गर्क राहिलो. गोपींनी आपले स्त्रीत्व सोडले व नारदांनी आपले पुरुषत्व संसारिक धर्माचा त्याग करून देवाकडे जाणे हाच जीवाचा धर्म होय. देहभान, पुरुषत्व, स्त्रीत्वाची भावना प्रभू मिलनास बाधक असते. असे देहभान सुटल्या वाचून जीव ईश्वराच्या जवळ जाऊ शकत नाही. अभिमानी जीव रासलीलेत प्रवेश पाहू शकत नाही. गायीप्रमाणे नम्र गोपी बनून जा. तसे तर पुरुषत्व अहंभावाचे प्रतीक आहे, स्त्रीत्व नम्रतेचे. तरी भगवंताशी ऐक्य पावण्यासाठी या दोन्ही आवरणाचा त्याग करून शुद्ध जीवन बनणे आवश्यक होय. आपली विद्या, ज्ञान, कीर्तनकारत्वाचा अभिमान नष्ट झाला तेव्हा नारदाला रासक्रीडेत प्रवेश मिळाला. ते गोपी म्हणून रासक्रीडेत गेले. गोपी नम्रतेला प्रभू रासक्रीडेत प्रवेश देऊन आनंद देतात. गोपी नम्र जीव लाच प्रभू आपलेसे करून घेतात. गोपींचे कृष्णावर प्रेम होते, त्यांना प्रभूचा मोह नव्हता. आत्मचिंतन प्रेम उत्पन्न करीत असते. तर हे देहचिंतन मोह. आपल्या प्रिय व्यक्तीच्या आत्म्यांचे चिंतन करा, देहाचे नव्हे. प्रेमात महान धैर्याची आवश्यकता आहे. धैर्यही कसे? तर रुक्मिणीने एका पत्रात श्रीकृष्णाला लिहिले होते की मला किती जन्म घ्यावे लागले तरी चालेल, पण मी वरीन तर तुम्हालाच. यर अंबुजाक्ष न लभहे भवत प्रसादम जेव्हा मसून व्रतकुशाच छत जन्मभी शात. श्रीमद भागवत तर श्री गोवर्धन नाथाचे वाङ्मयीन रूप होय. जोवर नामाशी संबंध जडत नाही तोवर नामी प्रभूशी संबंध कसा येईल? भागवत परमात्म्याचे प्रत्यक्ष नामस्वरूप आहे. ते वाचकांचा वा श्रोत्यांचा भगवंताशी संबंध जोडते. दशम स्कंद तर भागवताचे हृदय होय. या दशमस्कंदाच्या फक्त एका स्कंदामध्ये परमपूज्य दादांनी, पांडुरंग शास्त्री आठवले दादांनी व्यास विचार पुस्तकाचा भागवताच्या भागाचा खूप छान समजून सांगितले. मानवी जीवनाचे अंतिम लक्ष आहे रासलीला. भगवत प्राप्ती झाल्याशिवाय जीवाला शांती मिळत नसते. जीवाचे ईश्वराचे ऐक्य होते न होते तोच जीव मुक्त होत असतो. जर तुम्ही देवाशी मैत्री जोडाल तर देवही तुम्हाला सुदाम्याप्रमाणे भागवत भगवान बनविल. आज जीव जर काही साधनाच करीत नाही तर मग त्याला अनुभव तो कसा येईल? केवळ चितशुद्धीसाठी सत्कर्म करायचे असते. सत्कर्म करण्याला विशेष मुहूर्ताची आवश्यकता नाही. याच क्षणापासून सत्कर्माला आरंभ करा.
गप्पा मारण्यात, चर्चा करण्यात वेळ गमावू नका. विचार विनिमयात वेळ खर्च झाला तर आचारासाठी वेळ कुठून आणाल? आजपर्यंत रुपये पैशांच्या मागे धावत राहिलात, आता तरी देवाच्या मागे धावून राहा. पाहत खरी आजच्या अशांतीचे हेच कारण की जीव ईश्वराला विसरला. मनुष्य राजा बनो वा स्वर्गातला देव बनो, राजा असो वा रंक, विद्वान असो वा मूर्ख, त्याला शांती मिळत नसते हो. जीव ईश्वराशी मिळाला म्हणजेच त्याला शांती प्राप्त होते. भगवंत तर स्वयं आनंद स्वरूप, आपल्या स्वतःसाठी नव्हे तर गोपींना आनंदाचे दान देण्यासाठी रासक्रीडेचे आयोजन केले होते. गोपींना परमानंद मिळाला, जीव व ईश्वर यांचे ऐक्य घडले. परमेश्वरात लीन झाल्यानंतरही साधना तर करावीच लागते. साधना करता करता कित्येक सिद्धीची प्राप्ती झाली. इतकेच नव्हे, भगवंत मिळाला तरी साधना सोडू नये. जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत मनाचा विश्वास धरू नये. जप सेवा बंद करण्याची आज्ञा प्रत्यक्ष भगवंताने जरी केली तरी देवाला सांगा की नाथ, आपल्या सर्व आज्ञाचे पालन मी करीन, पण जप आणि भक्ती मात्र सोडणार नाही. जीवनात सेवेची समाप्तीच नसते. शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करावीच लागेल. शेवटपर्यंत नियमितपणे जप, सेवा, कीर्तन करीत राहा. थोडीशीही साधना सिद्ध झाली तरी साधकाला सिद्धी प्राप्त होत असते. त्याचे बोल खरे होऊ शकतात. सिद्धीसोबतच प्रसिद्धीही होऊ शकते. त्यांचे भोवती लोकांची गर्दी जमू लागते. असे झाले म्हणजे गर्व, अभिमान येत असतो. अभिमानामुळे पतन होत असते. साधू संतांना चापलूसी करून त्यांचेच शिष्य कित्येक वेळा बिघडवितात. अहंकरा अहंपरामुळे साधना अपेक्षित होते. तेव्हा साधू असा विचार करीत असतो की भक्ती होत राहील, पण फावल्या वेळी सध्या तर मला सेवकाच्या सेवेचा लाभ घेऊ द्या, मी तर सिद्धच आहे, मी मनानेच भक्ती करून घेईन. पण हा विचार योग्य नाही. तुकाराम महाराज काय म्हणताय, चला ऐकूया. आधी केला सत्संग, तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन राईना, मुळ स्वभाव जाईना. माझ्या पांडुरंगाने मला आपलेसे करून घेतले, त्याच्याबद्दल प्रेम वाटत आहे. आम्ही दोघे एकच आहो, पण भजन करण्याची सवय मात्र सुटत नाही. ईश्वर दर्शन झाल्यावरही जप, सेवा, ध्यान इत्यादी साधने सोडू नयेत, नाहीतर माया घेरून घेईल. कित्येक लोक साध्य प्राप्त झाल्यावर साधनेची उपेक्षा करू लागतात, पण हे ठीक नव्हे. साधनेत शिथिलता येताच मन गडबड करू लागत असते. बलवान हत्तीलाही अंकुशाची जरुरी असते, मनाचेही तसेच आहे. त्याला ताब्यात ठेवण्याचे साधन आहे भजन.
भक्ती दैन्य भावाची आवश्यकता आहे. चमत्काराला नमस्कार करणारे पुष्कळ हो, तुम्ही तर चमत्काराशिवाय नमस्कार करायचा आहे, तीच तर भक्ती होय. भक्तीत श्रद्धा असेल तरच अनुभव येईल, ज्ञानही मिळेल. असे झाले तर भक्ती दृढ होईल. गोपींना अभिमान निर्माण झाला. त्या म्हणाले, आम्ही सर्व विषयांचा त्याग करून कृष्णा तुझ्याजवळ आलो. गोपींमध्ये अभिमान कुठून आला? अरे तो तर त्यांच्या मनात सूक्ष्म रूपाने लपला होता. माणूस समजतो की तो शुद्ध झाला, पण सर्व दृष्टीने शुद्ध होणे कठीण कर्म. साधकाला तर फार सावध राहावे लागते. जगात त्याचा सन्मान केला जातो, त्यामुळे तो अभिमानी बनण्याचा फार संभव असतो. कृष्णाने गोपींना मान दिला, अभिमानाने त्यांना घेरले. गोपींना वाटत होते की कृष्ण तर आमच्यावर आसक्त होतेच, पण आसक्त नसल्याचा देखावा करीत होते. गोपींमध्ये हा लौकिक भाव अभिमानाने जागताच श्री कृष्ण अदृश्य झाले. भगवंताच्या अंतर्धान होण्याचा अर्थ काय? तसा तर भगवान सर्वत्र सर्वव्यापी, तो अदृश्य तर होऊ शकत नाही. त्या अंतर्धान होण्याचा अर्थ आहे की जीवाच्या डोळ्यांवर अभिमानाचा पडदा येऊन त्यामुळे भगवंताचे रूप न दिसणे. गोपी जीव अभिमानाने फुगून गेल्यामुळे अदृश्य झाले. व्रज वासियांचा असा एक समज आहे की कृष्णाने पितांबराच्या पदराचा घुंगट करून आपले तोंड झाकून घेतले होते. त्यामुळे गोपी भ्रमात फसल्या. त्यांना वाटले की ही एक सखीच, परमात्मा तर सर्व व्यापक आहे हो. गोपी त्याला बाहेर शोधू लागल्या. रासक्रीडेच्या मंडईत नव्हे, भगवंताला तर आपल्या हृदयातच शोधायचे असते. जीवाला अज्ञानामुळे काही सुचत नाही. एकदा दहा पंडित विद्याभ्यासासाठी निघाले. रस्त्यात त्यांना एक नदी पार करावी लागली. पहिलं तीरावर पोचल्यावर त्यातील एका पंडिताला वाटले की त्यांच्यापैकी एक बुडाला असावा किंवा पहिल तीरावर राहिला असावा. त्याने मोजून पाहिले असता ते नऊच भरले. सर्वांनी पाळी पाळीने मोजून पाहिले, नऊ भरले. याचे कारण काय हो? मोजणारा स्वतःला मोजतच नव्हता, विसरून जात होता. आता त्याचा पक्का समज झाला की एक जण वाहून गेला तर रडू लागले सर्वांच्या सर्व. तेथून एक महात्मा जात होते. त्यांनी त्या पंडितांना रडण्याचे कारण विचारले. पंडितांनी सांगितल्यानंतर महात्म्याने मोजून दाखविले, अरे हे तर दहा आहे दहा. अज्ञानामुळे जीवाला स्वतःचा विसर पडला होता. ज्ञानाने सत्यस्थिती दाखवली. अज्ञानामुळे जे नाही ते दिसत असते व जे असते ते दिसत नसते. परमेश्वराचा साक्षात्कार झाल्यानंतरही सावधान राहावे. कित्येक वेळा ज्ञानी सुद्धा साक्षात्कार झाल्यावरही आपले आपल्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही, कारण की सिद्धी प्रसिद्धी देते, प्रसिद्धीमुळे अभिमान चढतो. असे झाले म्हणजे साधना सुटून जाते. परिणामतः जीव ईश्वरापासून विन्मुख होतो. परमेश्वराची अनुभूती झाल्यावरही जर साधकाने साधना सोडून दिली तर त्याचे पतनच होते. म्हणून पुंडलिकाचे चरित्र पाहूया. पुंडलिकाचे अविराम माता पित्याची सेवा पाहून द्वारकाधीश भगवान गोपाळकृष्ण त्याला दर्शन देण्यासाठी पंढरपूरला आले. आई वडील दोघे महारोगाने पीडित होते. त्यांचे स्वभाव चिडचिडी झाले होते. पुंडलिक मनोभावाने त्यांची सेवा करीत होता. अनेक वेळा आई वडील त्याचा अपमान करीत तरी तो मोठ्या नम्रभावाने त्यांची सेवा करीत असे. भगवंताने अंगणात येऊन पुंडलिकाला हाक मारली, पुंडलिक पुंडलिक, तुझी माता पित्याची सेवा पाहून मी प्रसन्न झालो रे, तुला दर्शन देण्यासाठी येथे आलो. पुंडलिक देवा, आता तर मी आईवडिलांची सेवा करीत आहे, म्हणून आता थोडा वेळ बाहेर थांबा. माझी सेवा संपल्यानंतर मी आपल्या दर्शनासाठी बाहेर येईन. पुंडलिकाला वाटत होते की माता पिता तर देवापेक्षा श्रेष्ठ, त्यांची सेवा घडली म्हणून तर देव प्रसन्न होऊन दर्शन देण्यासाठी आले. जर साधन हातात आहे तर साध्य कुठे पळून जाईल. सुख संपत्ती मिळाल्यावरही देवाचे भजन सोडू नका. तोच खरा भक्त की जो देवालाही प्रतीक्षा करायला लावू शकतो. भगवंताला उभे राहण्यासाठी पुंडलिकाने एक वीट दिली, तिच्यावर उभे राहण्यास विनवले. पुंडलिकाला बाहेर येण्यास उशीर झाला. देव थकून गेले म्हणून त्यांनी कमरेवर हात ठेवले. भगवंताच्या स्वरूपाचा अर्थ असा आहे की जो त्याच्या चरणाचा आश्रय घेतो त्याला भवसागर भवसागर कमरे इतकाच खोल असता, नाहीतरी तर आजवर न जाणो कितीतरी जीव बुडून गेले असतील. माता पित्याची सेवा पूर्ण झाल्यानंतर पुंडलिकाने बाहेर येऊन देवाचे दर्शन घेतले. त्याला प्रत्यक्ष भगवंत भेटले, तरी त्याने आपली साधना सोडली नाही. जर साधन सुटले तर देव गुप्त होतील. रासक्रीडेच्या वेळी गोपींच्या मनात अभिमान उत्पन्न झाला. श्रीकृष्ण अदृश्य झाले. अभिमान जगतात जागताच साधना उपेक्षित होत असते. गोपींना वाटले की तसे तर श्रीकृष्ण आमच्या सौंदर्यावर लुप्त होतेच, पण आसक्त नसल्याचा देखावा ते करीत होते. भगवंत अंतर्धान पावले, पण ते तेथेच होते, पण गोपी त्यांना पाहू शकत नव्हत्या. भगवंत त्यांच्या हृदयात समाविष्ट झाले होते. गोपी त्यांना बाहेर सोडित होत्या, म्हणून गोपींना ते दिसू शकले नाही. ईश्वराला जाणे येण्याच्या क्रियेचे बंधन नसते, कारण तो सर्वव्यापी आहे. तसा तर ईश्वर तुमच्याजवळच आहे, पण वासनांच्या आच्छादनामुळे तो दृष्टीस पडत नाही. ईश्वर सर्वांच्या हृदयात आहे, मग तो त्यांना का दिसत नाही बरे?
जीव जोवर भगवंताला पाहू इच्छित नाही तोपर्यंत भगवंतही त्याच्याकडे लक्ष देत नाही. भगवंत सर्व जीवांना म्हणतो, मी तुम्हाला आपलेसे करण्यास तयार आहे, पण तुम्ही माझ्याकडे या. गोपीप्रमाणेच जीव बाहेर आनंद शोधतो, आत नाही. म्हणूनच तर जीवाला आनंद मिळत नाही. जर तुम्हाला स्त्री, धन, वस्त्र इत्यादी वस्तूंमुळे आनंद होत असेल तर त्यांच्या वियोगाने दुःख पण होईल. आनंद आपल्या स्वाधीन पाहिजे, पराधीन नको. पराधीन आनंद दुःखदायी असतो. दृष्टी अंतर्मुख करून परमात्म्याला आपल्या हृदयातच पहा. एक भगवानच अनंत आनंद रूप आहे, हे सारे विश्व दुःखरूप आहे. गीतेने या विश्वाला अनित्यम असुखम म्हटले. वियोगाचा अर्थ आहे विशिष्ट योग. बहिरंगात वियोग आहे, अंतरंगात संयोग. गोपींचे मन श्रीकृष्णात होते, वृत्ती कृष्णाकार झाल्यामुळे बाहेर वियोगात संयोग होता. सख्या वनातील पाना पानांना एकेका फुलाला कृष्णाचा पत्ता विचारित होत्या. आमचा श्याम सुंदर तुम्हाला दिसला असेल तर सांगा ना. वियोगामुळे गोपी इतक्या वेड्या झाल्या होत्या की त्यांना हेही कळत नव्हते की फुले पाने झाडेही तर जड, हे कसे बोलतील. व्याकुळ गोपी श्रीकृष्णाचे अनुकरण करीत होत्या. विरही गोपींची दशा तर पहा, त्या म्हणतात, काय म्हणतात ते आपण आता पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.